नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अक्षय तृतीयानिमित्त अंगणवाडीताई, मदतनीस, महिला व बालविकास कर्मचारी यांना तातडीने आदेश. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. बालविवाह प्रतिबंधक कायदा असूनही राज्यात सुरू असणारे बालविवाह संपूर्णपणे रोखण्यासाठी आता अंगणवाडी स्तरापासून प्रयत्न होणार आहेत. महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे बालविकास नागरी प्रकल्प अधिकारी व ग्रामीण भागात ग्रामसेवकांची बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे बालविवाह रोखण्यास मदत होईल असा विश्वास सामाजिक संस्थांनीही व्यक्त केला आहे. 2006मध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा संमत झाला असून राज्यात शासनाने 2008मध्ये नियम तयार केले. बालविवाहाची राज्यातील स्थिती पाहायची झाल्यास महाराष्ट्रामध्ये 40% मुलींचा विवाह हे 18 वर्षे पूर्ण होण्याआत केला जातात. यामागे परंपरा, हुंडा पद्धती, मुलींची सुरक्षितता ही कारणे प्रामुख्याने दिसून येतात. मुलीविषयी मनात सतत धाक असल्याने, कधी नातेवाईकांच्या दबावामुळे तर दुष्काळ, स्थलांतर यामुळेही वयात येणारी मुलगी पालकांसाठी चिंतेची बाब असते. हा चिंतेचा विषय असला तरी या कायद्याची योग्य माहितीच पोहोचत नाही. येतात. नागरिक प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविका आपल्याला परिक्षेत्रामध्ये याविषयी जागृती करून तसेच याविषयी प्रकल्प अधिकाऱ्यांना सूचना देतील. जनजागृती नाही. बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत बालविवाह रोखण्यासाठी बालविवाह प्रतिबंधक अधिकारी असावा असे म्हटले असून या अधिकाऱ्याने बालविवाह थांबविले पाहिजे असे अपेक्षित आहे. संबंधित अधिकाऱ्यांची कामे, कायद्याविषयी जनजागृती व्हायला हवी. मात्र आपल्याकडे असे अधिकारी कोण आहेत, त्याचे कार्यालय कोठे आहे याची माहिती सर्वसामान्यांना नाही, असे कम्युनिटी डेव्हलपमेंट ट्रस्टच्या रेणुका कड यांनी सांगितले. अंगणवाडी हा समाजाचा शेवटचा घटक आहे. जेव्हा सर्वोच्च यंत्रणेपासून कायद्याची कडक अंमलबजावणी होईल तेव्हाच अंगणवाड्यांना बळकटी मिळेल. Renuka Kad, community development trust.